चारशे वर्षानंतरही शिवरायांचा जगात डंका वाजतोय, महेंद्र शेठ घरत. नमस्कार, आपण बघत आहात News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. रयतेच्या राज्यासाठी जीवाची बाजी लावून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. या कामी त्यांनी अठरा पगड जाती धर्मातील मावळ्यांना स्वराज्यात सामील करून घेतले होते. वारकरी परंपरेतील समता, स्वातंत्र्य, बंधुता, मानवता हा विचारच स्वराज्याची पायाभरणी करणारा ठरला. शिवरायांनी शेतकऱ्यांच्या हिताची आणि स्त्रियांच्या सन्मानाची कसोशीने काळजी घेतली. गुलामांच्या व्यापारावर बंदी घातली. शिवरायांनी राज्यव्यवहार कोश तयार करून मातृभाषेतून कारभार हाकण्याचा पायंडा पाडला. तोच कित्ता पुढे संभाजी महाराजांनी गिरवला. संभाजी महाराजांनी अखेरच्या श्वासापर्यंत स्वराज्य निष्ठा सोडली नाही. तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या काळातच तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. त्यामुळे चारशे वर्षानंतरही शिवरायांचा जगात डंका वाजतोय. ते जगाचे मॅनेजमेंट गुरु आहेत. गनिमी काव्याद्वारे शिवरायांनी भल्या भल्या बलाढ्य शत्रूंना चारी मुंड्या चित्त केले. त्यामुळे रायगड किल्ल्यावर शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे शिवरायांच्या विचारांना बळकटी देण्यासाठी जनचळवळीची मोहीम सुरू केली आहे. ती अतिशय महत्त्वाची आहे. शिवरायांच्या विचाराला धक्का लागणार नाही. अशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान रचले. अठरा पगड जाती जमातीतील जनतेला सुखासमाधाने जगता यावे असाच विचार बाबासाहेबांनीही केला. परंतु आजचे सरकार संविधान पायदळी तुडवीत आहेत. त्यामुळेच जाती जातीत तेढ निर्माण होत आहे. या देशात प्रत्येकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. एकंदरीत देशातील सध्याचे वातावरण पाहता लोकशाही वाचवण्याची गरज आहे, असे आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत रायगड किल्ल्यावर शिवरायांना अभिवादन केल्यानंतर म्हणाले. भारताची सध्याची सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शैक्षणिक परिस्थिती पाहता येथील सर्वसामान्यांना आपल्या हक्काचे रक्षण करण्यासाठी संविधान जनतेत रुजवणे गरजेचे आहे. या विचाराने संविधान दिनानिमित्त पंचवीस व सव्वीस नोव्हेंबरला शिवशंभू स्वराज्य मोहीम राबवण्यात आली. यावेळी चौदार तळ्यावर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली. तसेच राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना पाचाड येथे मानवंदना देण्यात आली. बुधवार दिनांक सव्वीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांना वारकरी व सर्व धर्मातील जनतेकडून मानवंदना देण्यात आली आणि समतेचा संदेश आणि शिवरायांची शपथ देण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन म्हणाल्या, महेंद्र शेठ घरत यांनी दोन दिवसांसाठी शिवप्रेमींचा अन्नदानाचा भार उचलला. त्यांनी नियोजनातही मोठी भूमिका निभावली. त्यामुळे आमचे नियोजन सोपे झाले. पाचाड आणि रायगडावर तरुण वारकरी आणि कीर्तनकाराचा संगम होणे ही अनोखी गोष्ट आहे. संत स्वराज्य संविधान हीच मुख्य थीम कार्यक्रमाची होती. या मोहिमेत सुमारे चार हजार शिवप्रेमी उपस्थित होते. त्यांच्यासाठी नाश्ता आणि जेवणाची सुविधा महेंद्र शेठ घरत यांनी केली होती. यावेळी काँग्रेसच्या रायगड प्रभारी श्रीमती राणीताई अग्रवाल, सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन, धनाजी गुरव, कीर्तनकार फडतरे महाराज, हरिभक्त पारायण भारत महाराज जाधव, कैलास देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच एम जी ग्रुपचे सहकारी आवर्जून उपस्थित होते.